आज 3.5 शक्तिपीठांचं जे काही माझी ही जी काही वारी होती ती आता पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि खूप इच्छा होती या इथे, आणि इथे आल्यानंतर भाविक तर भेटलेच, अगदी मनापासून भेटले, पण इकडचे जे व्यवस्था आहे ती खूप छान आहे. इथले जे व्यवस्थापक आहेत त्यांची पूर्ण टीम खूप छान आहे. सुरुवातीलाच अगदी त्या तिकडे अनंतदादा भेटले, त्याच्यानंतर आमचे युवराज दादा भेटले आणि असे सगळे भेटत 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 सगळे या इथे. अगोदर माझी एकट्याची फॅमिली असं म्हणायला हरकत नाही, आता एवढी मोठी फॅमिली माझी झालेली आहे. त्यामुळे तुळजापूरला सुद्धा माझं ते कुटुंब आहे असं मी अगदी हक्काने सांगू शकतो. आई तुळजाभवानीचा उदो होतो.